गाईज, आम्ही गावी आल्यानंतर नेहमी हा गेम एकत्र सगळे खेळत असतो. कोणता गेम आहे तुम्हाला पाहायचा आहे का?
73.
संध्याकाळ झाले की सगळे वाट पाहतात हा गेम खेळण्यासाठी. लहानांपासून ते म्हाताऱ्या लोकांपर्यंत हा गेम खेळत असतात. मी तुम्हाला दाखवते कोणता गेम. तुम्ही मला त्याचं नाव सांगा प्लीज.
282.
8 2 माहित नाही.
5.
5.
5.
5.
काय झालं?
नाही, त्यांचं ते नाही.
1.
1.
रिया.
1.
सगळे अभ्यास करतायत का पेन आणि पेन्सिल घेऊन?
8 7 87. 8 7 87.
पुढच्या मागचं दोन्ही पाहिजे.
Come on, first line, second line, third line, housie.
2 8 28.
अरे, एक तरी लागू दे यार, क्या कर रहे हो तुम? हराव जरा.
4 4 44.
हा, व्हेरी गुड. असंच हलव.
4 4 44.
42 का?
44.
सगळ्यांनी नंबरकडे लक्ष द्या.
4.
नंबर मिस नाही झाला पाहिजे.
42 नाही झालं.
चष्मा लावून नंबर पहा.
5.
बाय मिस्टेकली मी त्या गेमचं नाव सांगितलेलं आहे. हा गेम खेळताना ॲक्च्युली नंबर, रिसिप्ट आणि पेन खूप इम्पॉर्टंट आहे.
झालं?
फास्टेस्ट फाय, पाच कोणतेही अंक पहिले झाले की तो फास्टेस्ट फाय, नंतर first line, second line, third line आणि then लास्टला हाऊजी. असा हा गेम आहे आणि मी या गेमचं नाव अगोदरच सांगितलं तुम्हा लोकांना, तरी पण कोणाकोणाला हा गेम माहीत आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा सगळ्यांना. आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत. 12 वाजता हा व्हिडिओ बनवत आहे आणि अजून सगळे जागे आहेत, गेम खेळत आहेत मोठ्या उत्साहाने. सगळे एकत्र आलेले आहेत यात्रेमुळे आणि असंच गावी आम्ही मज्जा करत असतो, धमाल करत असतो.
5 राहिले.
तर सगळ्यांनी प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, kvidya94. Bye, good night.